कोविड काळात वडिलांना कोविडची लक्षणे नसताना कोविड असल्याचा बनाव करून तसेच खोटी कागदपत्रे, रिपोर्ट्स तयार करून रुग्णाच्या जीवितास धोका निर्माण होईल असे कृत्य करून रुग्णाच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या अहिल्यानगरमधील प्रतिष्ठित सहा डॉक्टरांवर उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मयत व्यक्तीच्या मुलाने तोफखाना पोलीस ठाण्यात संबंधित सहा डॉक्टर आणि त्यांना मदत करणाऱ्या ज्ञात अज्ञात कर्मचाऱ्यांविरोधात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या वृत्ताने शहरात एकच खळबळ उडाली. दरम्यान आज ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटून गुन्हा दाखल झालेल्या डॉक्टरांवर तात्काळ अटकेची कारवाई करत कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांच्यासह शिष्टमंडळाने Ahilyanagar जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटून सदरील गुन्हे दाखल झालेल्या डॉक्टरांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. Ahilyanagar शहरातील या सहा डॉक्टरांवर माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या आदेशाने गुन्हा दाखल झाला असून हा गुन्हा दाखल असलेल्या डॉक्टरांना त्वरित अटक करण्यात यावी, तसेच वरील सर्व डॉक्टरांच्या रुग्णालयांचे बॉम्बे नर्सिंग होम कायद्यान्वये परवाने निलंबित करून रद्द करण्याची मागणी ठाकरे गटाच्या शिवसेनेने केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी आज जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना भेटून शहरातील ज्या सहा डॉक्टरांवर गुन्हे दाखल झाले आहेत त्या सर्वांना तातडीने अटक करण्याची मागणी केली. तर सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर I M A संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना भेटून फिर्यादमधील काही कलमे हटवण्याची मागणी केली. तसे न झाल्यास I M A संघटना बंद पुकारणार असल्याचं सांगितले. यावर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक होत I M A संघटनेच्या सर्व सभासद तसेच त्यांच्या रुग्णालयांवर बॉम्बे नर्सिंग होम कायद्यान्वये कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी केली आहे.
आज एस पी साहेबांना जे निवेदन दिले त्यात मागणी अशी की जे डॉक्टर लोकांवर गुन्हे दाखल झाले याच्या संदर्भात त्यांना लवकरात लवकर अटक करावी, ही आमची प्रमुख मागणी. आणि आता आयुक्तांना मागणी करणार की यांचे हॉस्पिटल त्वरित बॉम्बे नर्सिंग ॲक्ट खाली सील करावे, ही आमचे दोन प्रमुख मागणी आहेत. कारण यांनी आता इथं येऊन हे करतायत खुशाल की गुन्हे मागं घ्या, अरे कोर्टात ट्रायल चाललेली आहे तीन वर्ष, मग तुम्ही हायकोर्टाचा अपमान करताय आणि इथं येताय गुन्हे मागं घ्या. उलट यांच्यावर मी असं अंतर्गत कारवाई करा, यांनी आंदोलन केलं तर नगरमध्ये त्या कोविड काळात किती त्रास झालेला आहे लोकांना, काही नाही का त्याचं. आणि गुन्हे मागं घ्या म्हणे, ट्रायल झालेली हायकोर्टाची, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट दाखल करू आम्ही.